गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गावची सकाळ खूप छान वाटते यार, कारण मुंबईत ना उठल्याच्या नंतर आपण पळत असतो, अरे उठलं की ह्या घड्याळ काट्यावर आता जायचे, आता डबा करायचे. इतकं निवांत आहे ना, इतकी छान हवा आणि मस्त वाटते. तर त्या मी आता छान ह्या सकाळचा आनंद घेते, तुम्हाला दाखवते किती प्रसन्न वाटते बघा. हिरवंगार डोळ्यांना दिसते, डोळ्यांना पण अशी थंडावा मिळतो. हा किती सुंदर वातावरण आहे. मस्त मी ह्या लॉबीतच आता फिरते थोडं. माझा पायच आता इथून निघत नाही. जसं जसं मुंबईला जायची वेळ येते तसं तसं कसं तरी व्हायला लागतं, पण काय करणार, पोटा पाण्यासाठी आपल्याला जावंच लागतं ना. आणि त्यामुळेच मग इथली मजा कळते आणि मग इथली ओढ लागते. आता मी थोडंसं स्वयंपाक वगैरे करून जरा स्वच्छता करणार आहे. झाडणं पुसणं हे आहेच ना. आणि मग दुपारी सगळे पाहुणे येणार आहेत, आज माझ्या माहेरची माणसं येणार आहेत. आणि <laughs> मला मिस्टर बोललं माहेरची माणसं येणार म्हणून किती खुश झाली आहेस किती. म्हटलं मी नेहमीच खुश असते, माहेरची असू दे सासरची असू दे, मी सगळ्यांचं व्यवस्थित करते. मला कोणी असं घरी आलं की त्याची काय म्हणतात ना आनंद होतो आणि त्याच्यासाठी करायला खूप बरं वाटतं. तर आज आहे तिकडे बॅक साईडला चुलीवर मटण, चुलीवरचं मटण बघायचं आहे आज. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. चला, पाहुणे यायच्या आधी सगळी कामं आटपून घेतली. सगळ्यात पहिल्यांदा मी कपडे स्वच्छ धुवून घेतले आणि म्हटलं ते सुकून, ऊन असतं ना सकाळी या बाजूला, तर पटपट पटपट ते सुकून होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी आम्हाला स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळी त्या बाजूला बसायला असे कठडे आहेत, ते कठडे मी धुवून घेतले स्वच्छ, कारण मग तिथे पण बसता येतं असं कठड्यावर किंवा वस्तू ठेवता येतात. आणि ज्यांना कोणाला खाली बसायचं नसेल तर ते वर बसू शकतात. चेअर वगैरे तर असणारच आहेत, पण तरी पण मी ते धुवून घेतले स्वच्छ. आणि मला ना ही मागची बाजू का कुणास ठाऊक खूप आवडते, खूप शांतता असते इथे. आणि एकांत म्हणतात ना तो खूप असतो, म्हणजे कुणी नाही आपल्याला डिस्टर्ब करत. आणि माझी बसायची ही फेवरेट जागा बघा, इथे मी मस्त संध्याकाळी चहा घेत बसते. आणि बॅकसाईडला असल्यामुळे वर्दळ नाही काय नाही, समोर पण शेतच आहे आणि सुंदर अशी काय म्हणतात डोळ्यांना गारवा देणारं हिरवळ आहे आणि हवाही छान येते, त्याच्यामुळे ही माझी फेवरेट जागा. आणि इथेच आता संध्याकाळचा होणार आहे स्वयंपाक. चहा ठेवलाय,
हम्म.
दुधावरची मलाई खायची चालली आहे. अरे बापरे, गावाला कसं दूध असं मलाईदार.
मलाईदार असतं.
हे दूध दूध तिकडे तिकडे चहा बघा. <laughs> स्वच्छतेची आता सगळी कामं झाली, क्लीन झालं, देवपूजा झाली, मस्तपैकी फ्रेश झाले. आता आहोंनी चहा ठेवलाय आणि हे दूध आणलंय आता. हे बघा गावचं ताजं ताजं दूध. आपल्याकडे मुंबईत कधी येतं ते सगळं काय काय प्रक्रिया करून, पण हे बघा ना, आमच्याकडे काय गाई म्हशी नाही आहेत, पण माझ्या चुलत दिरांकडे वगैरे आहेत ना, त्यांच्याकडून घेतोय दूध. इतका चहा छान लागतो, घट्ट, काही भेसळ नाही. म्हणजे गावाला आलं की हे असतं, म्हणजे खरा खरं आपल्याला सगळं मिळतं खायला, काय म्हणतात ना, ऑर्गॅनिक. हे दूध पण किती छान आहे, गोड लागतं इतकं ना, असं प्यावंसं वाटतं मस्त. आता
बोल.
चहा पण किती असा मस्त कलर आलाय त्याला, घट्ट असा चहा पण इतका छान होतो ना त्या दुधाचा. आता तुम्ही म्हणाल दूध ॲल्युमिनियमच्या ह्याच्यात का तापवलं, माझ्या सासूबाईंची भांडी आहेत ना ती, त्याच्यामुळे त्याच्यावर काय बोलू नका तुम्ही. आता मस्त चहा घेऊया आणि मग आता मसाला बनवून ठेवणार, कारण लाईट जाऊ शकते ना. कसला लाईट आणली हो आपण, ती चार्जिंगची लाईट आणली आहे, चार्जिंगचा बल्ब आणला, म्हणजे लाईट गेली तरी काय एवढा प्रॉब्लेम नाही आम्हाला संध्याकाळी बाहेर लाईट लावायला.
चार्जिंगची लाईट.
पण मी तयारी करून ठेवते आपली.
भारी काम आहे आपलं, निवांत रिलॅक्स बाहेर कॉटवरती बसली आपली चहा घेत.
अरे आता सगळी कामं आवरली, आता थोडं रिलॅक्स नको का व्हायला जरा, मग कशाला गावाला यायचं.
<laughs> छान हवा सुटली आहे.
काम सारखंच काय काम करायचं, काम करायचं ब्रेक घ्यायचं, काम करायचं ब्रेक घ्यायचं. एवढा छान व्ह्यू आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा. तर मी खोबरं, कांदा वगैरे सगळं कापून ठेवलंय, तयारी करून ठेवली, आता ते भाजून घेऊ. म्हटलं सगळे यायच्या आधी आपण मसाला भाजून वाटून रेडी करून ठेवूया. कसं म्हणजे मग ते लोकं आले की मला पण त्यांच्यावर थोडं बोलता येईल, गप्पा करता येतील. आणि ते लोकं दुपारी आलेच, मग आमच्या थोड्या गप्पा झाल्या आधी सुरुवातीला. लगेच काही कामाला लागणार नव्हतं, कारण बहीण आणि वहिनी पुढे आल्या होत्या मदत करायला, बाकीची लोकं नंतर संध्याकाळी येणार होती आरामात. मग आम्ही काय केलं, आधी पहिल्यांदा कोशिंबीरची तयारी केली. कांदा, काकडी, टोमॅटो हे सगळं कापून म्हटलं फ्रीजमध्ये कोशिंबीर करून ठेवूया. आणि ह्या हिरोला <laughs>
आणि ह्या कृष्णाला भाकरी खात नाही म्हणून त्यासाठी या चपात्या करतोय.
आमच्या भाकरी, चुलीवरच्या भाकरी नको आहेत त्याला.
आणि आता आमच्या चुलीवरच्या भाकरी कशा करणार ते तुम्ही बघाय बघा.
तू का नाही खाणार रे भाकरी चुलीवरची? <laughs> आता एकच काय भाकरी खाली की दात पडतं, कोणी सांगितलं तुला?
म्हणतो भाकरी खाल्ली की दात पडतात म्हणतो.
हे कृष्णा घे चल, गरम झालंय जरा, बाहेर बसूया थोडा वेळ.
हम्म.
माझ्या मोबाईलमध्ये सगळं दिसतं सी सी टी व्हीमध्ये, कोण काय करतंय कोण काय करतंय. तयारी सुरू आहे, आत्ता चूल पेटलेली आहे. आता पहिल्यांदा आम्ही मटण करणार आणि मग भाकरी.
थांब रे जरा.
प्लास्टिक आहे काय?
काय करतोय?
हा माहिती आहे. आता हे लावा, हे पण लावा.
कागद दे ना किशी, तो कागद दे ना.
तिथे गॅलरी ती आण जा, हॉट हॉट वर जा.
मटण छान शिजलंय, आता त्याचं सुक्कं आणि पातळ असं करायचं आहे.
खाली ठेव. हा.
रस्सा होतो ना. आज सगळ्यांना माझ्या हातचं मटण खायचं होतं आणि ते पण चुलीवरचं. आणि म्हटलं चला करूया पार्टी. ही अशी असते आमची बघा farmhouse party. लोक farmhouse party करतात, ऑर्डर देऊन बनवतात, आम्ही स्वतःच बनवणार आणि स्वतःच खाणार. आणि म्हटलं, आणि एवढ्या लोकांचं मी नव्हतं केलं, घरी करते चार पाच लोकांचं, पण आज आता आहे पंधरा वीस लोकांचं करायचं आहे, करूया.
कांदा, हा आमचा घाटी मसाला एक सुक्याला पातळला आहे, थोडंसं चिकन मसाला आहे, मटन मसाला, सॉरी चिकन नाही, सुकं मटन बनवते आता मी. त्याच्यात मी लाल तिखट आहे हे. आता सगळ्याला पहिल्यांदा सुक्याला कांदा लागतो भरपूर.
हां,
काढते.
करायचं जरा. चुलीवर जेवण करणं मग पूर्वीच्या बायका कशा करू द्या, पण चव येते ना त्याला. एकदा का हे झालं की मस्त मग. आ चला दे आधी असं ह्याच्यावर झाकण दे काय टाक. हा, आज माझ्या हातचं मटण खायचंय ना मंडळींना. आता बघा कांदा छान परत ते दूर झालाय, उलटा येतोय ना थोडा. चला, धूर तर होतोय, डोळ्यात जातोय, तरी पण चाललेलं आहे करायचं. काय करणार, पण ह्याच्यात एक मजा आहे बरं का. काही म्हणा, आपण किती जरी शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिशेस खातो, हॉटेलिंग करतो, पण हे जे असं बाहेर बनवलेलं, अंगणात चूल पेटवून केलेला जो स्वयंपाक, आ हा हा भारीच लागतो. भले त्याच्यात काय टाका मसाला किंवा नका टाकू, तरी तो चांगला लागतो. तर हे बघा, हे मी सुक्कं बनवलं आहे आणि त्याच्यानंतर मग मी बनवणार आहे पातळ रस्सा, जो आमच्याकडे भरपूर असा वाट्या वाट्या भरून पितात, कारण त्या रस्स्याशिवाय मजा नाही. सुकं किती असलं तरी भाकरी आणि हा पातळ रस्सा खूप छान लागतो. आणि मी काय मोजून मापून करत नाही, जसं मला वाटेल तसं देते, दणादण दणादण मसाले टाकून, कारण बायकांचं काम आपल्यासारखं अंदाजावरच चालतं ना. कारण ती वाटी चमचा मोजायला तसं तर मला जमणारच नाही. हं, तर आता र काय म्हणतात, रटरट रस्सा असं उकळणार आहे आणि ते त्याचा जो स्मेल येतोय ना, वाव, काय भारी वाटतंय माहिती आहे का. आणि त्यानिमित्तानं आपण सगळे एकत्र जमतो आणि एक प्रकारची छोटी पिकनिक म्हणा, असंच असतं ना, सगळे नातेवाईक. आणि माझ्या माहेरची मंडळी ना पहिल्यांदाच आली आहेत जेवायला. म्हणजे हे घर आम्ही बांधून चार वर्ष झालं, मग तेव्हा कार्यक्रम वास्तुशांती वगैरे ते जेवण वेगळं, पण मी बनवलेलं असं मटणाचं आणि सगळी फॅमिली एकत्र येऊन आम्ही जी संध्याकाळची पार्टी करणार आहोत ती वेगळी मस्त. आणि आता वातावरण पण बघा हळूहळू छान वाढायला लागलं आहे, मावळतीची छान किरणं येत आहेत आणि आमचं चाललं आहे स्वयंपाक. हा बघा एवढा पातेलं, अर्ध पातेलं म्हणजे मोठं पातेलं आहे, आंघोळीचं असतं ना, ते भरून मी रस्सा केलेला आहे. आणि आता तो मस्त त्याला उकळी येते बघा. मग उकळी येईपर्यंत आम्हाला झाली चहाची तलब. आम्ही सगळे चहाप्रेमी आहोत आणि असं वातावरण म्हटलं तर चहा पाहिजेच. तर माहेरचे लोकं पण चहाचे प्रेमी आहेत बरं का. तर आता तिथे उकळेपर्यंत, कारण नंतर भाकरी करायच्या आहेत, तर त्याच्या आधी एक एनर्जी ड्रिंक हे आमचं झालंच पाहिजे. तर आता मस्त दुधाचा ताजा ताजा चहा घ्यायचा चालला आहे आणि त्याच्यावर आमच्या गप्पा पण चालल्या आहेत मस्तपैकी. बसायला छान चटई टाकली, हवा छान येते आणि चहाचा आस्वाद घ्यायचा चालला आहे. हे बघा, मानला तर सगळ्यात आनंद आहे, जमिनीवर बसून जेवणातही आनंद आहे आणि फाय स्टार हॉटेलमध्ये जाऊन खाण्यातही आनंद आहे, हो की नाही? तर बघा हा माझा रस्सा तयार आहे. हा काय कलर आला. आणि हे सुकं मटण, तर हे सगळं झालेलं आहे. आता भाकरीचा मोर्चा सांभाळला आहे वहिनी आणि बहिणीने. मी करत होते पण त्या म्हणाल्या नको तुम्ही बाकीचं आवरा सगळं, कारण आपल्या घरातलं आपल्यालाच माहीत असतं ना. मग त्या भाकरी करेपर्यंत मी छोटी मोठी चहाची भांडी वगैरे सगळं धुवून घेतलं, केर वगैरे घरातलं सगळं काढून घेतला, कपडे सुकले होते त्याच्या घड्या घालून घेतल्या, असं छोटी मोठी कामं आवरून घेतली. आणि दिवस मावळला भाकरी होईपर्यंत, कारण एवढ्या लोकांच्या भाकरी करायच्या म्हणजे वेळ जाणारच ना. फायनली भाकरी तयार आहेत. अरुणा मॅडम भाकरीचा ताबा घेतलेला आहे. बघू ग, वाव, गरम गरम झालं बाबा सगळं एकदाचं रेडी तयार.
आले बा आले. आम्ही दाखव.
आता मस्तपैकी थोड्या गप्पा करायच्या. आता येते सगळे आई वगैरे. चंद्राच्या प्रकाशात आमची चंद्रमोळी आणखीनच चमकत होती आज. आणि सगळी पाहुणे मंडळी, आता माझ्यासाठी पाहुणे नाही ते माझे आई वडील, माहेरची माणसं आहेत, पण इथे बोलताना असं म्हणतात ना, लेकीच्या घरी आलेले पाहुणे. तर सगळे आले, जवळजवळ साडेसात पावणे आठ झाले होते. आणि सगळ्यांना खूप आवडलं. म्हणजे माझे वडील बऱ्याच वर्षांनी आले, कारण त्यांच्या तब्येतीमुळे त्यांना काही यायला जमत नाही. आल्या आल्या मी सगळ्यांना छान सरबत दिलं आणि त्यांच्यासोबत अजूनही काही गावातली माहेरची माणसं पण आली होती. आणि अशा प्रकारे आमच्या सगळ्यांच्या फॅमिली गप्पा रंगल्या आणि हीच आमच्यासाठी पार्टी, farmhouse party. म्हणजे तुम्ही जे इमॅजिन करत असाल farmhouse party म्हणजे काय, तर कोल्ड्रिंकवाली पार्टी आणि मटण असं. कारण कुटुंबाला एकत्र येण्यासाठी काहीतरी निमित्त लागतं आणि त्याला नाव द्यायचं असतं आणि त्याच्यातनं एन्जॉय करायचं असतो. आणि असं सगळ्यांनी मिळून एकत्र बाहेर अंगणात बसून जेवायचं, ही कल्पनाच छान. आम्हाला जेवायला वेळ लागणार होता कारण गप्पा काय आमच्या संपत नव्हत्या, म्हणून मी सासूबाईंना साडेसातलाच जेवायला दिलं, कारण त्यांना जागरण जमत नाही आणि त्यांना लवकर जेवून झोपायची सवय आहे, त्याच्यामुळे त्या आत आराम करत होत्या आणि आमच्या आपल्या गप्पा चालू होत्या इकडे. चला, गप्पांनंतर भाच्चे कंपनीला मूड आला डान्सचा. त्यांच्या दृष्टीने पार्टी म्हणजे डान्स तर झालाच पाहिजे. आणि का कोणास ठाऊक, नृत्य आणि आनंद, डान्स आणि आनंद यांचं एक अतूट नातं आहे. म्हणजे आपली पूर्वपार परंपराच आहे की आनंद झाला की तो नृत्यातून व्यक्त करायचा. आपण ह्यांचा नाच काय वेगळाच बरं का, चालायचं. आजकालची मुलं त्यांची डान्सची पद्धत वेगळी, आमची जुन्या माणसांची वेगळी. आणि मला नृत्याची आणि अभिनयाची आवड आहे तुम्हाला माहिती आहे, म्हणून तर मी शॉर्ट्सचे व्हिडिओ बन बनवते. पण आज काय मला ह्यांच्यामध्ये जास्त जॉईंट होता आलं नाही, कारण मी आज होस्ट होते. शेवटी मी त्यांना जॉईंट झाले, थोडी मजा केली, एन्जॉय केलं आणि त्याच्यामुळे थोडंसं व्यायाम पण झाला आणि मस्त आम्हाला नंतर भूक लागली. तर म्हटलं आता बस करूया, जेवूया, कारण त्यांना संध्याकाळी परत जायचं होतं. त्याच्यामुळे आता इथेच आम्ही थांबलो आणि आता म्हटलं जेवायला चला.
गरम गरम मटण भाकरी असा बेत होता. मी प्लेट मुंबईवरूनच आणल्या होत्या, कारण आणि ते लोक पण म्हणाले चालते, आम्ही घरचीच माणसं आहोत, कशाला ताटं वगैरे, आणि चालतं आपल्यामध्ये. तर त्याच्यामध्ये आता सगळ्यांना जेवायला वाढलं. मस्त पंगत बसली होती जेवायला. आधी आम्ही पुरुष मंडळींना जेवायला वाढलं, म्हटलं आपण नंतर निवांत जेवूया, कारण त्यांना वाढ वाढायला पण हवं होतं ना. आणि गरम गरम रस्सा आणि सुकं मटण भाकरी हा बेत त्यांना खूप आवडला. आणि मुळात म्हणजे त्यांना टेस्ट खूप आवडली. म्हणाले मटण खूप चांगलं झालं. मला बरं वाटलं की अरे आपण बनवलं आणि आवडलं, म्हणजे माझं त्यांनी खूप कौतुक केलं खरं म्हणजे. तर कोणत्या स्त्रीला आवडत नाही आपलं कौतुक केलं, आपण केलेला स्वयंपाक सगळ्यांना आवडला की आपल्याला समाधान मिळतं ना, म्हणजे जी एवढी मेहनत केली त्याची. आणि आता सगळ्यांचं जेवण झाल्याच्यानंतर आम्ही सगळ्या लेडीज जेवायला बसलो. आमची पंगत बसली आणि आम्हाला वाढलं भावाने. आणि जेवण एवढं छान होतं ना की
सगळे अगदी मनसोक्त जेवले आणि त्या वातावरणाचं पण काहीतरी असेल ना की त्या वातावरणात जेवल्यामुळे आम्हाला ते खरंच खूप छान वाटत होतं. थंडगार वातावरण आणि चांदणी रात्र, मंद मंद प्रकाश आणि त्यात गरम गरम रस्सा, हा हा काय भारीच. असं सुख ह्याला म्हणायचं, खरं सुख ह्याला म्हणायचं जेवण. जेवण झाल्यानंतर आम्ही आईस्क्रीम खाल्लं आणि नंतर सगळी मंडळी निघाली. त्यांना निरोप दिला आणि मी काय तो व्हिडिओ काही शूट केला नाही, कंटाळले होते मी पण. चला मंडळी, सगळे आता गेलेले आहेत जेवून, खूप उशीर झाला आहे पण छान झालं, मस्त एन्जॉय केलं आणि चुलीवरचं मटण तर भारीच झालं. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. मस्त राहा, स्वस्त राहा, एन्जॉय करा. Bye, take care, good night.